पथरोड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या Shindi Bk येथील 31 डिसेंबरला रात्री 9 वाजता सनी भीमसागर या युवकाची निर्घृण हत्या झालेली होती आणि त्या संदर्भात विश्वसनीय सूत्रानुसार अशी माहिती मिळाली की सनी भीमसागर आणि अभिजित म्हात्रे हे शेजारी राहत होते आणि अभिजित म्हात्रे विरोधात काही दिवसापूर्वी सनी भीमसागर यांनी एक तक्रार दाखल केलेली होती आणि या तक्रारीच्या भावनेतून 31 डिसेंबरला रात्री 9 वाजता दोघांचा वाद झाला आणि अभिजित म्हात्रे व त्यांचे 4 सहकारी यांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर हमला केला आणि त्या हमल्यामध्ये सनी भीमसागर हा मरण पावला. त्यानंतर पथरोड पोलीस स्टेशननी तात्काळ आपले तपासाचे चक्र फिरवले. सोबतच गुन्हे अन्वेषण विभागाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी आपले तपासाचे चक्र घुमवले आणि सोबत गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी काल या गुन्ह्यातील आरोपी यांना अमरावती येथून अटक केली. मात्र त्यामध्ये 3 आरोपी हे अल्पवयीन आहेत आणि एक आरोपी यांना आश्रय दिला होता, तो सुद्धा सह आरोपी आहे आणि तो आरोपी सध्या गुन्हे शाखा विभागांनी त्यांना अटक केली आणि आज पथरोड पोलीस स्टेशनला कस्टडीमध्ये आहेत. आणि यातील जो मुख्य आरोपी आहे अभिजित म्हात्रे ह्या सध्या फरार अवस्थेत आहे आणि त्यांचा कसून शोध गुन्हे विभागाचे कर्मचारी घेत आहेत. बघूया सहारा समाज.